हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण घरातल्या काही उरलेल्या वस्तू कशा वापरायच्या उत्तम प्रकारे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे पहा, लिंबाची सालं आपली खूप वेळा उरलेली असतात किंवा आपण साठवून ठेवतो, तर ती साठवून ठेवलेली सालांचा आज मस्त उपयोग करायचा आहे. ही पहा, मी वाटून घेतलेली आहेत मिक्सरच्या भांड्यातून. अगदी कोर्सली वाटायची आहेत, म्हणजे अगदी बारीक नाही करायचं, जाडसर ठेवायचं आहे. आपण नेहमी काय करतो, लिंबू वापरून साली फेकून देतो, पण आपण महत्त्वाचाच लिंबाचा भाग फेकून देतो, कारण लिंबाच्या सालीमध्ये एवढं चांगलं सत्व असतं का ते कॅन्सरलासुद्धा प्रतिरोधक आहे. क्रश केलेल्या साली मोजून घेतल्या, जेवढी वाटी ह्या साली होत्या तेवढीच वाटी मी साखर घेतलेली आहे. मिक्स करायची किंवा डायरेक्ट तुम्ही पॅनमध्ये टाका आणि मग ढवळून घ्या. तर आपल्याला हे आठ ते दहा मिनटं जवळपास हे करायचं आहे, पण फिरवायचं आहे. त्याच्यानंतर साखर विरघळल्यानंतर त्याच्यात लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर ते तुम्ही चवीप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला किती तिखट हवं आहे. मी साधारण एक चमचा टाकली. खरं तर ही रंगासाठीच मी टाकलेली आहे, कारण जास्त तिखट नको हवं आहे मला. तर चांगलं परत ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण जिरेपूड टाकायची आहे त्याच्यात. तर मिरची पावडर टाकली, त्याच चमच्याने मी जिरे पावडर टाकलेली आणि तेवढाच चमचा घेतलेली आहे जिरे पावडर. आणि परत एकदा ढवळून छान घ्यायचं आहे. आणि आता मीठ टाकायचं आहे. जर तुमच्याकडे सैंधव मीठ असेल तर खूप उत्तम, नाहीतर मग तुम्ही साधं मीठ टाकू शकता. तर माझ्याकडे आज सैंधव मीठ नव्हतं म्हणून मी साधं मीठच ॲड केलेलं आहे. ते सुद्धा चवीप्रमाणे टाकायचं, खूप असं टाकायचं नाही आहे. साधारण सात आठ मिनटं झाल्यावर थोडं हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं, तेव्हा आपण चेक करायचं आहे. तर कन्सिस्टन्सी अशी चेक करा का अशी तार तुटायला पाहिजे, अखंड तार नको, म्हणजे ते जास्त घट्ट होऊन जाईल. तर आपल्याला थोडं सैलच हवं आहे म्हणून तार अजून बनलेली नाही. तर पहा, मी गार केलं आणि त्याच्यानंतर हे असं बनलेलं आहे लिंबाचं गोड लोणचं. अगदी सोपं आहे आणि लिंबाच्या साली वाया गेल्या नाहीत. व्हिटॅमिन सीसुद्धा आपल्याला या सालींमुळे मिळतं आणि बरेच चांगली सत्व याच्यात असतात. तर हे आता माझं परमनंट वर्षभराचं लोणचं झालेलं आहे, म्हणजे वर्षभर टिकू शकतं. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. गेल्या महिन्यात मी हा स्टीलचा चॉपिंग बोर्ड घेतला, पण मला थोडी शंकाच होती का आपल्या सुऱ्या खराब होणार नाही का, आणि बरोबर तसंच होतं. तुम्ही नीट ऑब्झर्व केलं ना तर तुमच्या ज्या चांगल्या हाय कार्बनच्या स्टीलच्या सुऱ्या असतात त्या खराब होतात, म्हणजे त्याचे एजेस खराब होतात आणि त्याचे ना अगदी बा पातळ असे एजेस असतात, कडा असतात, म्हणजे शार्प ते असतात, तर ते लवकर खराब होतात. तुमची महागातली सुरी कामातून जाईल. तर तुम्ही साधी सुरी वापरा चॉपिंग बोर्डसाठी, किंवा मग हा चॉपिंग बोर्ड खरं तर चॉपिंगसाठी किंवा कटिंगसाठी वापरू नका, त्याच्यासाठी लाकडीच वापरा, कारण सुरीची धार बोथड होते. अगदी साध्या सुर सुऱ्या वापरा किंवा तो चॉपिंग बोर्ड दुसऱ्या कशासाठी उपयोगी करा तुम्ही. तर मी आता परत लाकडाचाच कटिंगसाठी आणि चॉपिंगसाठी उपयोगात आणते, पण तो स्टीलचा बोर्ड पण मला खूप उपयोगी येतो, अगदी खूप कामांमध्ये मी वापरते. किराणा आपण भरतो त्याच्यानंतर ह्या पिशव्या अशा आपण खाली करतो बरण्यांमध्ये भरून. तर या पिशव्यांना खूप वेळा आपण उपयोगात आणतो, तर उपयोगात तर आणायचीच आहे, पण ते कशा प्रकारे ते आता बघूया. तर आपल्याला थालीपीठं घालायची असतात किंवा दुसरं काही कामं करायची असतात, तर त्याच्या आकारमानाप्रमाणे या पिशव्यांना आपण कट करून ठेवायच्या. जसं मला आता हे उपवासाचं थालीपीठ करायचं आहे, तर याच्यासाठी मी अशी वेगळी पिशवी ठेवते कट करून, म्हणजे आपल्याला सहज थालीपीठाला आकार पण देता येतो आणि छान सुटतं पण त्याच्यातून. तर पहा अशा प्रकारे आपण वापरू शकतो, बरेच जण करतातही. तर त्याची अजून काय काय उपयोग करू शकतो ते सुद्धा बघूया. तर हे उपवासाचं थालीपीठ झालं किंवा मग तुम्ही भाजणीचं करा, तर त्याच्यासाठी आपल्याला जेवढे आकाराचं काही करायचं आहे किंवा भाजणीचे वडे करायचे असतील तर त्याच्यासाठी छोटे प्लास्टिकचे तुकडे आपण का कापून ठेवले ना तर आयत्या वेळी आपली घाई नाही होत. कधी कधी आपण शोधत बसतो आता प्लास्टिकचा तुकडा हवा आहे, मग असं शोधणं होण्यापेक्षा आपण जर बनवूनच ठेवले असे तुकडे तर ते उपयोगी येतील, आपलं कामसुद्धा फटकन होऊन जातं. पहा आता हा दुसरा तुकडा मी ठेवलेला आहे, अगदी मला छोटं करायचं असेल तर हा छोटा तुकडा. तर असं मी ना दोन तीन प्रकारचे तुकडे करून ठेवलेले आहेत का जे मला आयत्या वेळी उपयोगी पडणार आहेत. या प्लास्टिकमुळे आपल्याला ना गोलाकार पण सहज करता येतो, म्हणजे हवा तसा आकार करता येतो. पहा छान थालीपीठ झालेलं आहे गोल असं. आणि आता हे तुकडे आपण काय करायचे, नेहमीचे आपले जे किचन नॅपकिन असतात ना त्यांच्याच बरोबर ठेवून द्यायचे, म्हणजे पटकन हाताशी मिळतात, शोधाशोध करायला नको. आता हे दुसरं पहा, मी असा फ्लॅपवाला तुकडा ठेवलेला आहे, तर मी मागे दाखवलेलं मोदकांची पारी करायला आपल्याला उप उपयोगी येतं. तर हा खास मी त्याच्याचसाठी ठेवलेला आहे का सहज असं मला त्याच्यावर वाळता येतं आणि छान अशी मोदकाची पारी करायला उपयोगी पडतो. आणि ते मोदक पिठाचाच आहे तुकडा प्लास्टिक, तर ते उपयोगी पडलेलं आहे. नेहमी आपल्या घरात आपण दिवे लावतो किंवा धूप वगैरे लावतो, अगरबत्ती लावतो, त्याचे असे हे तुकडे पडलेले असतात आणि वाती अशा उरलेल्या असतात, शेवटचा तुकडा. तर ह्या वाती काही जण बरेच जण निर्माल्यात फेकून देतात. आता त्याला तेलसुद्धा असतं आणि नुसत्याच अशा फेकायला पण कसं तरी वाटतं, तर त्यांचा पण आपण उपयोग छानपैकी करून घ्यायचा. असे जे अगरबत्तीचे किंवा धुपाचे तुकडे असतात आणि वातींचे तुकडे असतात ते असे सगळे एकत्र करायचे आणि आपण संध्याकाळचं जेव्हा हे जाळतो ना, कापूर आणि लवंग जाळतो, तर ते त्याच्यात आपण मिक्स करायचं आणि मग जाळायचं, म्हणजे ते पण जळलं जातात, तेल उगाचच फेकून वाया नाही जात, म्हणजे जे वातीचं असतं ते. आणि छान प्रकारे आपल्या घरात असं सुवास निर्माण होतो आणि या तेलांच्या वातीमुळे आणि त्या धुपांमुळे छान ते जळतंसुद्धा बराच वेळ राहतं आणि आणि त्याचा छान सुवासिक धूर निघतो, कारण धुपाचे आणि अगरबत्तीचे तुकडे असतात आणि वाती असतात त्या तुपाच्या तेलाच्या असतात, तर छानच अगदी घरात प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. शिवाय तुम्ही गुगुळ टाका त्याच्यावर, म्हणजे अजूनच सुवासिक हा धूर निर्माण होईल आणि घरभर हा धूर पसरल्यावर एक छान पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला. बरेच जण असं करतात, तर हे करायला हरकत नाही. शिवाय ते जे आपण फेकणार ते पण सु वाचलं जातं.
तर यापुढे तुम्हीसुद्धा उरलेल्या वाती, धुपाचे तुकडे एखाद्या जारमध्ये भरून ठेवा, म्हणजे असे या प्रकारे उपयोगात आणता येतील. श्रावण महिना सुरू आहे म्हणून हे काय काय सुचतंय. आता आपल्या घरी धार्मिक ग्रंथ असतात, पोथ्या असतात, तर त्यांना आपण अशाच ठेवतो, काहीतरी कव्हर करतो आपण, पण त्याला परमनंट असं जर आपण कव्हर बनवलं तर किती मस्त. आपल्याकडे ना सिल्कचे ब्लाऊज पीस असतात, कधी तोकडे असतात, लांबीला रुंदीला कमी असतात, तर हे तोकडे ब्लाऊज पीस सरळ काढायचे आणि सिल्कचेच घ्यायचे. आपल्या पोथ्या ग्रंथ वगैरे असतात त्यांना सिल्क चांगलं, म्हणजे कॉटन वापरण्यापेक्षा सिल्क हे चांगलं असतं. तर मी इथे उरलेलं सिल्कचंच होतं तर ते घेतलेलं आहे कापड. आणि आता ही भगवद्गीता आहे तर त्याला पण म्हटलं चला कव्हर शिवूया, वाचताना ठे आपण काढतो ठेवतो तर खराब नाही होणार, तर त्याच्यासाठी मी हे आता कव्हर शिवते. कव्हर अगदी पाच मिनिटात शिवून झालेलं आहे, काहीच कठीण नाही. त्याला ना इलास्टिक लावलेलं आहे एका साईडला. जर तुम्हाला बटव्यासारखं अशी नाडा लावायचा असेल तर नाडी ते सुद्धा तुम्ही लावू शकता. तर मी रबरच वापरलेला इलास्टिक. तर अशा प्रकारे तुम्ही धार्मिक ग्रंथ पोथ्यांना असं कव्हर शिवू शकता घरच्या घरी. शिवाय रोज पोथी घेताना ठेवताना खराब होणार नाही याच्यामुळे. तर हा छान अगदी उपयोग आहे या कपड्यांचा. जर आपल्याकडे खणांचे वगैरे असे ब्लाऊज पीस उरले असतील तर ते सुद्धा आपण याच्यासाठी वापरू शकतो. अगदी खूप सुबक दिसतील कव्हर्स.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.